उत्पन्न बाजार समितीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. शेवटची तारीख तीस तारखेची फॉर्म भरण्याची आहे. सेवा सोसायटी मतदारसंघातले एस टी एन टीचे उमेदवार, ग्रामपंचायतचे उमेदवार असे ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुतीच्या वतीने निवडणूक लढवायचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. राज्याचे मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे मंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब, या परिसरातले आमदार किसन कथोरे साहेब यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी महायुतीचे एकत्र उमेदवार लढवण्याची आमची इच्छा आहे. आणि म्हणून आज काही मंडळींच्या मुलाखती झाल्या, काही लोकांनी फॉर्म मागितलेले आहेत. मी सरसकट सर्वांना सांगितलं का फॉर्म तुम्ही भरून घ्या, आम्ही एकत्र बसल्यानंतर त्या संदर्भातला निर्णय आम्ही घेऊ. या ठिकाणी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती अनेक वर्षापासून आपल्या विचाराच्या लोकांच्या ताब्यात होती, याच्यापुढे राहणार आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये विचारविनिमय करून चांगले उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या बाजार समिती आहेत त्याच्यामध्ये अग्रगण्य असलेली ही कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. शरद पवार साहेबांनी त्यावेळेला मुख्यमंत्री असताना पन्नास एकर जागा या ठिकाणी दिलेली आहे. अद्ययावत असं मार्केट शरदचंद्र पवार मार्केट यार्ड तिथं उभारलेलं आहे. आणि म्हणून महायुतीच्या माध्यमातून सुद्धा ती संस्था चांगली चा जगली पाहिजे, रुजली पाहिजे, वाढली पाहिजे असा आमचा विचार आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये ज्या निवडणुका होतील त्या महायुतीच्या माध्यमातून झाल्या पाहिजे असा आमचा कयास आहे. परंतु महायुतीच्या उमेदवारांचे ज्यावेळी यादी फायनल होईल त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्याला झुकतं माप द्यायला पाहिजे अशी माझी धारणा आहे, अशी माझी भूमिका आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की आमच्या नेतेमंडळींबरोबर चर्चा करून याच्यामधनं मार्ग निघेल, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने जे चालायचं असेल तसा आम्ही विचार करू. पण ती विचार करण्याची पाळी महायुतीचे नेते आणतील असं मला वाटत नाही. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.